ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय ७, ज्ञान विज्ञान योग, भाग ४. स्वामी भक्त हो, ज्या आत्मतत्वाविषयी आपण बोलतो आहोत ते जे आत्मतत्व आहे ते सृष्टीच्या उत्पत्तीकाली आणि सृष्टीच्या लयाच्या काली, हे उत्पत्तीकाली आकाशाच्या अंकुरानं वाढतंय आणि सृष्टीच्या लयाच्या काळी ओंकाररूपी पटलावरील अक्षराचा ग्रास करतं, ते गिळून टाकतं. अक्षरे जे गिळी ओंकाराची, जे का सृष्ट्यारंभी शून्याच्या अंकुरे सर्वथा विस्तारे आत्मतत्व असं वर्णन केलेलं आहे. सृष्टीच्या आरंभी आणि सृष्टीच्या शेवटी हेच आत्मतत्व हे आरंभ आणि शेवटाला कारणीभूत आहे असं आपल्याला दिसतं. आणि जोपर्यंत हा विश्वाचा आकार आपल्याला दिसतोय, हा विश्वाकार म्हणजे ही सृष्टी, हा प्रपंच जोपर्यंत आपल्याला दिसतोय तोपर्यंत हे आत्मतत्व त्या विश्वाच्याच रूपामध्ये आपल्याला दिसतं, त्या विश्वासारखंच आपल्याला दिसतं. पण महाप्रलयाच्या वेळेला मात्र ते निराकार राहतं. मग जे का महाप्रलय होताच स्वये राहे साच निराकार. ज्या वेळेला विश्वामध्ये विश्वरूप, आपण विश्वाचं रूप बघतोय वेगवेगळ्या प्राण्यांच्या किंवा वेगवेगळ्या जीवांच्या ह्याच्यामध्ये, त्यावेळेला ते जे आत्मतत्व आहे ते त्या आकारातच आपल्याला भासतं, ते वेगळं भासत नाही. पण ज्या वेळेला महाप्रलयाची वेळ येते त्यावेळेला मात्र ते निराकार रूपामध्ये राहतंय असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे काय, आता महाप्रलय हा एक आपल्याला संकल्पना पाहिजे की ब्रह्मदेवाच्या 100 वर्षांनी, म्हणजे ब्रह्मदेवाची 100 वर्ष जेव्हा होतात त्यावेळेला या विश्वाचा नाश होतो, लय होतो असं आपण मानतो, ज्याला आपण महाप्रलय असं म्हटलेलं आहे. प्रत्येक 4 अब्ज 32 कोटी वर्षांनी असं सांगतात की प्रत्येक 4 अब्ज 32 कोटी वर्षांनी या सर्व विश्वाचा नाश किंवा लय होतो, ज्याला महाप्रलय असं आपण म्हणतो. पण या महाप्रलयाच्या वेळेला विश्वाचा नाश झाला, विश्वाचा लय झाला तरीसुद्धा, सृष्टीचा लय झाला तरीसुद्धा, मग जे का महाप्रळय होताच स्वये राहे साच निराकार. स्वतः मात्र निराकार स्थितीमध्ये जे राहतं ते हे आत्मतत्व, त्याला कोणता आकार नाही. जे स्वभावतः अनादी अशा विश्वाचं बीज आहे ते हे आपल्याला आत्मतत्व श्रीकृष्ण भगवंत स्पष्ट करून सांगतायत. आणि ते म्हणतायत की हे आता तुला मी स्पष्टपणे हे ज्ञान सांगतो, तू ते चांगल्या पद्धतीने समजावून घे, तेव्हा तू त्यावर विचार कर असं सांगितलेलं आहे. आता जी आपण मूळ ज्ञानेश्वरी बघतो, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी बघितलेली असताना आपल्याला त्या ठिकाणी असं दिसतं की त्यांनी असं म्हटलं आहे की मग उघड करुनी पांडवा जै हे आणि सील सांख्याची या गावा तै ययाचा उपेगू बरवा देखशील, असं ओवी आपल्याला ज्ञानदेवांनी सांगितलेली दिसते. आणि या ठिकाणी मात्र स्वामी आपल्या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हणतात, याच ओवीसाठी त्यांनी असं म्हटलेलं आहे, तरी आत्मानात्म विचारे आगळा उपयोग भला देखशील. आत्मानात्म विचार हा एक महत्त्वाचा शब्द या ठिकाणी स्वामीजींनी आपल्याला वापरलेला दिसतो, जो अतिशय महत्त्वाचा आहे. आत्मा आणि अनात्मा असं दोन याच्यामध्ये शब्द आहेत. आत्मा आणि अनात्मा यांचा जो विचार आहे तो तू समग्रपणे करायला हवा, म्हणजे त्यातला भेद व्यवस्थित समजावून घ्यायला हवा, तेव्हा याचा उपयोग तुला चांगल्या पद्धतीने दिसून येईल. देहामध्ये जो शुद्ध असा चैतन्याचा अंश आहे, ज्ञानाचा अंश आहे, तो या परमात्म्याचा अंश आहे. तो आत्मा किंवा तो जो आत्म्याचा विचार आहे. आणि हे देहादिक म्हणजे हा देह म्हणजे हे शरीर वगैरे जे आहेत, देह आदी जे नाशवंत गोष्टी आहेत, तो अनात्मा हा वेगळा आहे. आत्म्यापासून हा देहादिक अनात्मा वेगळा आहे. जे चैतन्य स्वरूप आत्मा आहे आणि हा देहादिक अनात्मा आहे, ह्या दोन्हीतला फरक म्हणजेच आत्मानात्म विचार जो करतो तो त्याचा उपयोग भला देखशील असं स्वामी इथे सांगतात. आणि मग परत एकदा भगवंत त्या विभूती दृष्टांतांकडे परत वळलेले आपल्याला दिसतात. ते काय सांगतात, मी कुठे कुठे तुला दिसतो, की आता विषयाला सोडून बोलणं थोडं राहू देत, आता मी हे वाढवत नाही असं ते स्वतःच तिथे म्हणतायत. आणि पुढे जाताना ते म्हणतात, आता परत एकदा विभूती संबंधात मी थोडक्यात सांगतो. तपस्वी लोकांच्या ठिकाणी असणारी तप ही माझीच विभूती आहे.
बलवान लोकांमध्ये जे बळ दिसतं आपल्याला ते सुद्धा मीच आहे. विभूती अर्थात काय? माझं रूप. हां, विशेषत्वाने जो मी दिसतो, वी हा अतिशय सुंदर असा उपसर्ग आहे तिथे. विशेषत्वाने मी जिथे जाणवतो, जे माझं विशेषत्वाने जाणवणारं त्यातलं रूप आहे ते कोण आहे? तर बुद्धिवंतांच्या ठिकाणी, बुद्धिमानांच्या ठिकाणी बुद्धी म्हणून माझं रूप आहे, ती माझी विभूती आहे. आणि बलवान लोकांमध्ये जे बळ आहे, बळवंता माझी बळ जे आढळ, बुद्धी जी केवळ बुद्धिमंती, हे सगळं माझं रूप आहे असं यांनी सांगितलेलं आहे. तपस्व्यांच्या ठाई असे जे का तप, तेही माझे रूप जाण पार्था. तपस्वी जे लोक आहेत, आता या विभूती म्हणजे एकंदरीतच सगळी भगवंताची रूपं आपल्याला दिसतात. कुठे कुठे कोणकोणती रूपं आहेत हे आपल्याला त्यांनी सांगितले आहे. तपस्व्यांमधलं तप हे सुद्धा माझं रूप आहे असं या ठिकाणी ते सांगतात. आणि आता पुढे जेव्हा ते जातात त्यावेळेला एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की भूताची या ठाई असे जो का काम, तो मी आत्माराम म्हणे ऐसे. आता काम याचा अर्थ विषय वासना असा आपण घेतो. आता आपण जे लोक आहोत, प्रत्येक माणूस आहे, जीवजंतू आहे, त्याच्या ठिकाणी काम हा असतोच. इच्छा, वासना, विषय वासना या प्रत्येकाकडे आहेतच. तर भूताची या ठाई असे जो का काम, तो मी आत्माराम म्हणे ऐसा. आता असं त्यांनी सांगितलेलं आहे की जो काय प्राणीमात्रांच्या ठिकाणी असलेला काम आहे तो मीच आहे. असं कोण म्हटलं? असे आत्माराम असणारे श्रीकृष्ण स्वतः म्हणतायत. पण बघा, हा काम हा धर्माला अनुकूल, धर्माला अविरोधी असणारा काम आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. कारण कर्म जेव्हा करतोय आपण तो किंवा ती धर्माच्या विरुद्ध कधीही जाता कामा नयेत. हा एक अप्रत्यक्ष संदेश आपल्याला या ठिकाणी मिळतो. एरवी काय होतं तर विकारांच्या फैलावानं इंद्रियाला अनुकूल अशी कर्म म्हणजे तो जो काम आहे तो ती कर्म करून घेतो, कारण विषय वासना इच्छा आहेत ती कर्म ही केली जात आहेत, परंतु ती कर्म मात्र धर्माच्या विरुद्ध तो जाऊ देत नाहीये. हे किती महत्त्वाचं आहे बघा. परी जेणे कामे धर्माचे महत्त्व वाढ ऐसे सत्व असे ज्याचे, इंद्रियानुकूल वर्ते हे तो खरे, काम तो प्रसारे विकाराच्या, धर्मासी विरुद्ध परिते वर्तन न व्हावे म्हणून दक्ष आहे. तो कसा दक्ष आहे बघा, धर्माच्या विरोधामध्ये माझं वर्तन होता कामा नये यासाठी तो दक्ष आहे, तो सावध आहे. असा माणूस हे त्यांनी असा काम, अशा काम असं हे जे काम आहे ते माझं रूप आहे जे धर्माच्या अविरोधी आहे. धर्माच्या अविरोधी असणारा काम हे माझं रूप आहे, ही माझी विभूती आहे असं त्यांनी सांगितलंय. म्हणजेच धर्माच्या अविरोधी कर्म ही कुणीही कर्म ही कायम करावीत, धर्माच्या विरोधामध्ये जाऊन काम किंवा कुठलंही कर्म हे नसावं हे सांगतात. आणि त्यासाठी त्यांनी सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे की शास्त्रविहित अशी कर्म करावीत. शास्त्र निषिद्ध कर्म ही आडवाटेसारखी आहेत आणि शास्त्रविहित कर्म ही राजमार्गासारखी आहेत. किती सुंदर कर्तव्य कर्माचा राजमार्ग. शास्त्रविहित कर्मांना स्वामींनी फार सुंदर कर्तव्य कर्म असा शब्द वापरलाय. कर्तव्य कर्माचा राजमार्ग आणि कुमार्ग अव्हेरी निषिद्धाचा. कुमार्ग म्हणजे चुकीचा मार्ग किंवा आडवाट, चुकीची वाट, हा निषिद्ध कर्मांची जी आडवाट आहे ती मात्र आपण टाळली पाहिजे असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि याला मशालजी कोणता पाहिजे? तुम्हाला मशाल म्हणजे रस्ता दाखवणारा, तुम्हाला दिवा दाखवणारा. या संपूर्ण तुम्ही जे चालता आहात ना कर्माच्या वाटेवरनं, त्या कर्माच्या वाटेवर कर्तव्य कर्माच्या राजमार्गावरनं तुम्ही चालायचं आहे हे तर आधी सांगितलंच आहे. पण जो तुम्हाला दिवा दाखवणारा मशालजी आहे ना, तो कोण आहे? तर नियमरूपी मशालजी तुमच्याबरोबर चालतो. आपल्याकडे फार ही महत्त्वाची संकल्पना या ठिकाणी स्पष्ट केलेली मला अतिशय आवडलेली अशी कल्पना आहे की नियमांमध्ये नियम बाह्य वर्तन नको आहे, तर एका चौकटीमध्ये राहून नियमांच्या चौकटीमध्ये बसवून कर्तव्य कर्माच्या राजमार्गावरून तुम्ही जायचंय. शास्त्रविहित अशी कर्म करत तुम्ही राहायचं आहे. शास्त्र निषिद्ध कुमार्ग असा असणारी कर्म आपल्याला नको आहेत. म्हणजेच धर्माची चौकट, नीतिनियमांची चौकट ही प्रत्येक कर्माला किती महत्त्वाची आहे याचं अतिशय चांगलं स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि मग ऐशी रीती पार्था प्रवर्ते हा काम म्हणून या धर्म पूर्ण होय. मग धर्माची पूर्णता कशामुळे होते? तर अशा रीतीने काम चालतो आहे म्हणून तो धर्माची पूर्णता होते. आणि मग हा काम संसार भोगतो म्हणजेच काय, तर मोक्षतीर्थातील जणू मोतीच भोगतो आहे, संसार सकळ भोगतो आहे, मोक्षतीर्थातील जणू मोती. आता उदाहरण पुढचं फार चांगलं दिलेलं आहे त्यांनी की हा जो काम आहे तो वेदांचा जो मोठेपणा आहे, वेदांचं जे महात्म्य आहे, त्याचा जो मांडव आहे, त्याच्यावरचा कर्मरूपी वेल आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशी ती फळा फुलांसकट ही वेल छान वाढली आहे. कर्मरूपी वेल आहे हा, का कर्म जे करतोय ना ती ही वेल आहे. ती वेल वाढत वाढत चालली आहे, त्याला फळं आली आहे, फुलं आली आहेत आणि आपण ही कर्म धर्म विहित धर्माच्या मार्गावरनं चालून करतो आहोत, शास्त्रविहित करतो आहोत, त्यामुळे त्याला चांगली फळं फुलं आली आहेत. आणि ती भिडे ती मोक्षास, ती मोक्षाला भिडेपर्यंत वाढवलेली आहेत असा जो काम आहे. त्यामुळे फळा फुला संगे भिडे ती मोक्षास तोवरी तियेस वाढवीचो, तोपर्यंत तिला ती मोक्षाला जाऊन भिडेपर्यंत ती वाढवायची आहेत. म्हणजे काय, तर वेदांनी गौरव केलेले जे कर्म आहे त्याचं आचरण करायचं आहे आपल्याला, म्हणजे शास्त्रविहित कर्माचं आचरण करायचं आहे, मोक्षप्राप्ती होईपर्यंत करवायचं आहे असं नियमन केलेला. आता लक्षात घ्या, हे सगळं पुढे झालं आणि आता काय सांगतायत, असं नियमन केलेला आणि प्राणीमात्रांच्या उत्पत्तीला जो कारणीभूत आहे तो जो काम आहे, हा काम तो मी आहे. धर्म विहित, धर्माच्या अविरोधी गेलेला जो काम आहे तो मी आहे, असे हा योग्यांचा श्रेष्ठ पुरुष असलेला श्रीकृष्ण असं म्हणतो. आणि तो म्हणतो, ऐसे जो नेमस्त भूता बीजरूप तो मी म्हणे बाप योगियांचा. योगियांचा बाप असलेला म्हणजे हा जो श्रीकृष्ण आहे, श्रेष्ठ आहे असा तो सांगतो. आणि जेवढे जे काय पदार्थ दिसत आहेत ते सर्व माझ्यापासूनच आकाराला आलेले आहेत. सांगू किती फार समस्त साचार वस्तुजात, असं स्वामी या ठिकाणी म्हणतात. हे जे सर्व प्रकार आहेत ते आले आकारास माझ्याची पासून स्वभावता जाण धनंजया, असं या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे.